मान लीलाताईंचा. नितीन ठाकरे आज आपल्यासोबत व्यासपीठावरती आहेत. विनोद कुलकर्णी सर आहेत. विनोद कुलकर्णी सरांचं स्वागत करावं अशी मी नानांना विनंती करेन लीलाताईंच्या स्वागतानंतर. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या माध्यमातून अभिजात मराठीचा दर्जा मिळवण्यासाठी जे प्रयत्न केले गेले त्यातलं एक मोठं नाव विनोद कुलकर्णी सरांच्या रूपाने व्यासपीठावरती आहे.
सर, अरे लक्षच देत नाही.
जगन्नाथ पाटील सर आणि नितीन ठाकरे सर व्यासपीठावरती आहेत. या दोघांचंही स्वागत आपण करतो आहोत. शिक्षण क्षेत्र.
लीलाताईंची एक अजून वेगळी ओळख मी करून द्यायला विसरलो, पण मला वाटत होतं त्या आधी बोलाव्यात आणि मग मी ते सांगावं. त्या गुजराती भाषिक आहेत, परंतु त्या किती छान मराठीमध्ये बोलल्या आणि त्या मराठीत लिहितात, तर त्यामुळे त्यासाठी त्यांचं वेगळं कौतुक इथे झालं पाहिजे असं वाटलं.
महेशने आता सगळ्यांची ओळख करून दिली, मी थोडी वेगळी ओळख एक एक अर्ध्या सेकंदात करून देणार आहे. चंद्रकांत दळवी साहेबांचा परिचय करून दिला. रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, अधिकारी, कार्यपालन अधिकारी, प्रशासनात हे मोठं नाव. पण माझ्या दृष्टीने त्यांची महत्त्वाची ओळख म्हणजे आमचे पुण्याचे जिल्हाधिकारी ते होते. तर ते एक अतिशय एक आनंदाची गोष्ट मुद्दा मी इथे शेअर करू इच्छितो. नितीन ठाकरे साहेब हे अतिशय महाराष्ट्रातली मोठी शिक्षण संस्था आहे, मराठा विद्याप्रसारक समाज, या संस्थेचे प्रमुख आहेत आणि या संस्थेशी माझा पत्रकार म्हणून खूप वर्षापासूनचा संबंध आहे. त्यातल्या अनेक गुरुसुरींना मी भेटलेलो आहे, हे मुद्दा मला सांगायला पाहिजे. डॉक्टर जगन्नाथ पाटील हे शिवाजी विद्यापीठामध्ये आलेले असताना माझा त्यांचा असाच परिचय झालेला होता आणि खूप चांगल्या पद्धतीने काम करत या माणसाने नॅकपर्यंतची मजल गाठलेली आहे आणि अतिशय वेगळ्या पद्धतीचं लेखन, वेगळ्या पद्धतीच्या जाणीवा असलेला असा एक वेगळ्या पद्धतीचा शिक्षणाचा एक माणूस आहे आपल्या. विनोद कुलकर्णी हे सातारा जिल्ह्यातले आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कोषाध्यक्ष आहेत. आज शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये पुण्यामध्ये साहित्य परिषदेमध्ये दिल्लीच्या प्रस्तावित संमेलनाच्या संबंधात मोठी बैठक आहे, त्यामुळे मिलिंद जोशी किंवा अन्य कोणी मंडळी फारशी येऊ शकलेली नाही आहेत, त्यामुळे ते आलेले आहेत. आज लीलाताई आलेले आहेत. लीलाताईंना मी फार पूर्वीपासून ओळखतो आणि प्रभू शिंदेनी मला सांगितलं होतं की अरुण, तुम्हाला अनेकांना कल्पना नसेल पण माझी बायको गुजराती भाषिक आहे, ते त्यानंतर आमच्या ते लक्षात आलेलं होतं. आज लीलाताईंचा आता लीलाताईंशी काही आपली प्रश्नोत्तर झालेली आहेत. मी आता विनोद कुलकर्णींना प्रश्न विचारणार आहे. मराठा साहित्य परिषदेने अभिजात मराठी भाषा हा दर्जा मिळावा म्हणून अतिशय सातत्याने संघटनात्मक अतिशय सुंदर असे प्रयत्न केले होते. त्या प्रयत्नांची तुम्ही आम्हाला माहिती द्यावी आणि आता तुम्ही कुठल्या टप्प्यावरती आहात हे सांगावं. विनोद कुलकर्णी.
लीलाताईंनी आत्ताच सांगितलं की शासन एक जी आर काढताना सहज दर्जा मिळतो, तर त्या वाक्याला पहिला आक्षेप घेतो की सहज दर्जा काय महाराष्ट्र साहेब महा महा केंद्र सरकारनं आपल्याला दिलेला नाही. दोन हजार तेरा साली रंगनाथ पठारे समितीने केंद्राला जो अहवाल पाठवला, तो अहवाल पाठवल्यानंतर दहा वर्ष संघर्ष केल्यानंतर आपल्याला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्याचं कारण असे की भाषेविषयी आपण फक्त साहित्य संमेलनांमध्ये प्रेम व्यक्त करतो, नंतर वर्षभर आपण त्याच्याकडे बघत नाही. सामान्य माणसांना सुद्धा भाषेविषयी जी वेगळा स्वाभिमान, वेगळा अभिमान पाहिजे तो सुद्धा नाही आणि राजकीय नेत्यांना मागच्या दहा वर्षात दिसलेला नाही. आता गेली चार महिने झाले तो थोडा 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 मला जाणवतोय. म्हणजे परवा संजय राऊत यावेळेस म्हणले की जुमला आहे अभिजात भाषेचा दर्जा अजून जी आर निघालेला नाही, आणि लगेच आठ दिवसात उदय सामंत दिल्लीत गेले आणि तो जुमला नाही सिद्ध करण्यासाठी जी आर घेऊन आले. त्यामुळे राजकीय इच्छाशक्ती प्रबळ असेल तर भाषेचे प्रश्न किती पटापट सुटतात हे आपल्या लक्षात येईल. दोन हजार चौदा पासून महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे आणि सातारा जिल्ह्यातली शाहूपुरी शाखा आम्ही प्रचंड पाठपुरावा अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारने द्यावा यासाठी केला. आम्ही काय काय केलं त्याची ठळक उदाहरणं आता इथं सांगतो. पहिल्यांदा सातारा जिल्ह्यानं एक लाख पत्र पंतप्रधानांना पाठवली की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा. त्यामुळे महाराष्ट्रातला सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा हा सातारा जिल्हा आहे की ज्यानं प्रचंड पाठपुरावा पंतप्रधानांकडे केला. त्यानंतर महाबळेश्वरला देवेंद्र फडणवीस येणार होते, त्यावेळेस काळे झेंडे दाखवण्याचं आंदोलन देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जाहीर केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी पहिल्यांदा साहित्य परिषदेच्या शिष्टमंडळाशी चर्चा केली, दर्जा काही मिळाला नाही. त्यानंतर दिल्लीत जाऊन आम्ही धरणे आंदोलन केलं. भाषेच्या प्रश्नावर स्वातंत्र्य मिळाल्यापासून किंवा स्वातंत्र्यापूर्वी कधीही दिल्लीत जाऊन भाषेसाठी कुठलंही आंदोलन झालेलं माझ्या वाचनात किंवा ऐकण्यात नाही. महाराष्ट्र साहित्य परिषदेने केलेलं ते एकमेव आंदोलन आहे. शरद पवारांपासून ते अगदी राज ठाकरे, उद्धव ठाकरे ह्या सगळ्यांच्या गाठीभेटी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीने मी आणि मिलिंद जोशी यांनी घेतल्या. सगळ्यांना त्या प्रश्नामध्ये लक्ष घालण्याचं आवाहन केलं. राजकीय नेते सुद्धा इतके हुशार असतात. परवा तुम्ही बघितलं असेल की पवार साहेब मोदींना भेटले डाळिंब घेऊन आणि निमंत्रण दिलं दिल्लीच्या संमेलनाच्या उद्घाटनाचं. तर मी पवार साहेबांना एक पत्र लिहिलं होतं की तुम्ही मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासंदर्भात जर लक्ष घातलं तर काहीतरी हा प्रश्न सुटेल. त्या पत्रावर शरद पवारांचं मला फोन आला आणि त्यांनी सांगितले की काय काय तुझ्याकडे माहिती आहे मला सांग. मी सगळी माहिती सांगितल्यानंतर पवार साहेबांनी मोदींची सेंट्रल हॉलमध्ये भेट घेतली. ती भेट घेतल्यानंतर ते बाहेर आले, तोपर्यंत टी व्ही चॅनलला बातम्या होत्या, पवार मोदी भेट, राजकारण तापणार, महाराष्ट्रात वेगळी समीकरणं, देशाच्या राजकारणात उलथापालथ होणार.
त्यानंतर पवार साहेब बाहेर आले, त्यांनी पत्रकारांना काही सांगितलं नाही. मला मात्र फोन आला नंतर की मद्रास उच्च न्यायालयामध्ये स्थगिती आहे, त्यामुळे आता ह्या प्रश्नावर निर्णय होऊ शकत नाही. ते पवार साहेबांना आणि मलाच माहीत होतं की ते का भेटले, पण बाहेर पत्रकारांनी दोन चार दिवस चर्चा, त्याच्यानंतर वृत्तपत्रामध्ये अग्रलेख, पुन्हा स्टोरीज, आता असं घडणार आहे, तसं घडणार आहे, असं होईल तसं होईल, अशा गोष्टी घडत चाललेल्या होत्या. मी मद्रास उच्च न्यायालयात नेमकी काय परिस्थिती याचा पाठपुरावा केला. मद्रास उच्च न्यायालयामध्ये जी स्थगिती होती ती सुद्धा उठवली गेली, तरी केंद्र सरकारला ते सगळं कळवून सुद्धा त्यांनी दर्जा दिला नाही. नंतरच्या काळात आम्ही उच्च न्यायालयात जाऊ, सर्वोच्च न्यायालयात जाऊ असा पत्रव्यवहार केंद्र सरकारशी केला, पण आमच्या प्रयत्नांनी फक्त अभिजात दर्जा मिळाला असं सांगणं चुकीचं होईल. महाराष्ट्राच्या जनतेनं किंवा देशातल्या जनतेनं जो त्रिशंकू कौल लोकसभे निवडणुकीच्या वेळेस दिला, त्यावेळेस एक दोन टक्के मताचा फरक देवेंद्र फडणवीस सातत्याने सांगत होते की दोन टक्के मताचा फरक आहे, दोन टक्के मतं जर आम्ही वाढवली किंवा आपण जमवली तर महाराष्ट्रातलं विधानसभेची निवडणूक आपण जिंकू शकतो. मग त्यावेळेस केंद्रात त्यांची चर्चा झाली की दोन टक्के मतं मिळवायसाठी आपल्याला काय काय करायला लागेल. त्यामध्ये एक मुद्दा असा आला की भाषेच्या दर्जावर एक थोडीशी मतं आपली वळू शकतात, म्हणून तो भाषेला दर्जा दिलेला आहे. आपल्या प्रेमासाठी किंवा आपल्या ह्याच्यासाठी दिलेला दर्जा नाही. तर आपण पाठपुरावा केला, आपण तो प्रश्न केंद्रस्थानी ठेवण्याचा प्रयत्न केला, मात्र सरकार त्याबाबत तेवढं अनुकूल नव्हतं. आपले राजकारणी सुद्धा त्याबाबत अनुकूल नाहीत कुठल्याच पक्षाचे, म्हणजे अ पक्ष किंवा ब पक्ष हा नाही. आता टीका करायला एक मुद्दा मिळाला म्हणून संजय राऊतांनी केला आणि आता टीका झाली ताबडतोब उत्तर दिलं पाहिजे म्हणून उदय सामंत तो जे आर घेऊन आले, पण तो जे आर मध्ये नेमकं काय म्हणलेलं आहे, त्या अध्यादेशात काय म्हणलेलं आहे हे कुणी अजून मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे वाचलेलं नाही, कारण तो त्यांच्या हातातच आहे. कुठेही समाज माध्यमांवर, वृत्तपत्रात कुठेही अजून प्रसिद्ध झालेला नाही. तेव्हा पुढची लढाई तो अध्यादेश काय आहे, पैसे मिळवणं, त्या पैशाचा उपयोग भाषा टिकवणं या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला करावं लागणार.
हॅलो विनोदजी, तुम्ही खूपच महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे, कारण आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर नेमकं काय होणार याबद्दल सगळेच जण अनभिज्ञ आहेत आणि आपण सगळ्यांनी सेलिब्रेशन मात्र म्हणजे जल्लोष चांगला केलेला आहे आणि हा जल्लोष अधिकाधिक मराठी बोलण्याकडे लोकांचा कल वाढावा यासाठी जर उपयुक्त ठरली ती ऊर्जा तर निश्चितच त्याचा जास्त फायदा होईल. मी जरा मराठी भाषेचं प्रशासनातील अस्तित्व, मराठी भाषेची प्रशासनातील स्थिती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या शैक्षणिक पातळीवर मराठीचं जे जी घसरण सुरू आहे, मराठी शाळांचं प्रमाण कमी होणं, मराठी शिकणाऱ्या विद्यांचं विद्यार्थ्यांचं प्रमाण कमी होणं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर दर्जा, गुणवत्ता हे जे महत्त्वाचे विषय आहेत, तर यावर शासकीय पातळीवर काय व्हायला पाहिजे याचं उत्तर चंद्रकांत दळवी सर यांच्याशिवाय दुसरं कोणी चांगलं देऊ शकेल असं मला वाटत नाही, कारण त्यांचा प्रशासकीय अनुभव आणि त्याच्या जोडीला सध्या रयतमध्ये त्यांची असलेली महत्त्वाची भूमिका. दळवी सर, तुम्ही.
मराठी अकादमी आणि रयत शिक्षण संस्था या दोन्ही संस्थांचे मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. त्याबरोबरच लीलाताई शिंदे, विनोद कुलकर्णी, डॉक्टर जगन्नाथ पाटील, डॉक्टर नितीन ठाकरे सर, चंद्रकांत दळवी साहेब या सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीची आज मांडणी केली आणि खूप महत्त्वाचे मुद्दे मांडले. त्यामुळे मी जागतिक मराठी अकादमीच्या वतीने या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. सेकंड राऊंडमध्ये फक्त विनोद कुलकर्णींना प्रश्न विचारला नाही, तर त्यांनी फक्त या बोलीभाषेच्या संदर्भात एक उत्तर काही मुद्दे असेल तर मला वाटतं थोडक्यात आपण मांडावं ही विनंती बोलीभाषेच्या संदर्भात. कन्क्लूड आपल्याला करतो.
नाही, महाराष्ट्र हा खूप मोठा आहे, वेगवेगळ्या बोलीभाषा त्याच्यामध्ये आहेत, त्या टिकल्या पाहिजेत, ही गोष्ट खरी आहे. पण भाषिक अभ्यासक्रम तयार करत असताना कुठंतरी एक एकच लाईन धरून आपल्याला पुढं जावं लागेल. महत्त्वाचं, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळं आपल्याला किमान तिच्याबद्दलचा एक स्वाभिमान अभिमान जागृत झालेला आहे. आत्तापर्यंत तो नव्हता, कारण आपण पुण्यात जरी गेलो तर रिक्षावाल्या टॅक्सीवाल्याशी सुद्धा हिंदीत बोलतो पहिल्यांदा, म्हणजे आपण खात्री सुद्धा करत नाही तो मराठी आहे का नाही, त्याला येते का नाही. तर आता किमान आमच्या गावची जत्रा आहे, आम्ही राजधानीत राहतो, आम्ही पुणेकर आहोत, तसं आमची भाषा अभिजात आहे. हा स्वाभिमान जागृत झालेला आहे या दर्जामुळं. दर्जामुळं फार काय घडेल न घडेल हा विषय नाही, पण किमान स्वाभिमानानं आपण सांगू ज्या काही पाच सहा सात आठ भाषा अभिजात आहेत त्यात आमची भाषा आहे. आणि जोपर्यंत आपण राज्यकर्त्यांना वठणीवर आणणार नाही की तुम्ही भाषेला महत्त्व द्या नाहीतर आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही, तोपर्यंत भाषेबद्दलचं प्रेम राज्यकर्त्यांमध्ये वाढणार नाही आणि ते वाढून मग त्या दृष्टीने काही काम देश पातळीवर राज्य पातळीवर होणार नाही. तर त्या दृष्टीनं आपण आपली भाषा अभिमानाची कशी आहे, स्वाभिमानाची कशी आहे, हे आता आपल्या लोकांमध्ये रुजवण्याचं काम केलं पाहिजे.
Thank you. मला असं वाटतं म्हणजे मनपूर्वक.